आमचं नशीब तापतंय, सरकार झोपतंय, अशा जडजडीत शब्दात मूर्तिजापूर तालुक्यातील निंबा, हातगाव, कुरुम, जामठी येथील शेतकऱ्यांनी शासन आणि प्रशासनाच्या ढिसाळ धोरणावर थेट तोंडसुख घेतलं आहे. अतिवृष्टी आणि हमीभाव अभावी अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांनी आता 1 मे रोजी राष्ट्रीय महामार्गावर अन्नत्याग आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मूर्तिजापूर येथील निवडणूक सभेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे स्पष्ट आश्वासन दिले होते, पण ते केवळ निवडणुकीच्या स्टेजपुरतेच मर्यादित राहिले. त्यामुळे शेतकरी आजही कर्जाच्या विळख्यात तडफडतोय. दरम्यान यावेळी सरसकट कर्जमाफी त्वरित जाहीर करावी, महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदतीचा लाभ मिळावा, ही मदत 30 एप्रिलपूर्वी थेट बँक खात्यात जमा व्हावी, या मागण्या पूर्ण न झाल्यास 1 मे महाराष्ट्र दिनी अनभोरा ते मूर्तिजापूर, माना, कुरुम, मधापुरी दरम्यान दुपारी 12 ते 4 या वेळेत हजारो शेतकरी अन्नत्याग आंदोलन करतील, असा ठणकावून इशारा देण्यात आला. सरकार निवडणुकीआधी आमचं, निवडणुकीनंतर कर्जवसुलीवाल्यांचं. राजू वानखडे, अरुण बोंडे, प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, कैलास साबळे, मुन्ना नाईक नवरे, पंकज कांबे या शेतकरी नेत्यांनी सांगितलं. आमच्यावर कर्जाचा डोंगर, फसल उत्पादन आणि भाव पडलेले, यातून शेतकरी फक्त तग धरतोय, पण आता तग धरण्याचीही ताकद उरलेली नाही. शासन वेळेत निर्णय घेत नसेल तर शांततेचा मार्ग सोडून शेतकरी रस्त्यावर उग्र आंदोलन छेडतील, अशी थेट इशारवाणी आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. प्रतिनिधी संतोष माने.
आज आम्ही मूर्तीवरच्या उपविभागीय कार्यालयावर मूर्तीवर तालुक्यातील 4 शेतकरी मंडळं अतिवृष्टीच्या मदतीतून वगळण्यात आले आहेत, त्यांना मदत मिळाली पाहिजे म्हणून आज 1 मे रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी नॅशनल हायवेवर अन्नत्याग आंदोलन करणार आहे 12 ते 4 वेळेस. याचं आम्ही निवेदन द्यासाठी आज कार्यालयावर आलो होतो. या संदर्भात आम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटला याच्या अगोदर पण कागदपत्र दिले आहेत व कर्जमाफी, अतिवृष्टीची मदत ह्या गोष्टी जर आम्हाला 30 तारखेपर्यंत मिळाल्या नाहीत तर आम्ही 1 तारखेला आम्ही 12 ते 4 रखरखत्या उन्हात नॅशनल हायवेवर मूर्तिजापूर तालुक्यातील अंधोऱ्यापासून तो मधापुरी कुरुमपर्यंत प्रत्येक गावातले सर्व शेतकरी आपापल्या फाट्यावर अन्नत्याग आंदोलनात बसणार आहे. याचं आम्ही आज लेखी निवेदन द्यासाठी मूर्तिजापूर तहसील कार्यालयात आलो होतो. याची शासनाने दखल घेऊन महाराष्ट्र दिनी आम्ही हा महाराष्ट्र स्थापनेचा दिवस असताना जर या महाराष्ट्रातील शेतकरी जर उन्हात बसायला येऊन राहिले आहे, याच्यापेक्षा या शेतकऱ्यांची शोकांतिका काय राहणार आहे. म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने याचा विचार करून आम्हाला संपूर्ण कर्जमाफी, अतिवृष्टीची मदत व आमच्या इतरही मागण्या काही लक्षात घेऊन या 10 दिवसात त्याच्यावर तोडगा करावा म्हणून आम्ही आज सर्व मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकरी इथं गोळा झालो होतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.